डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कडा येथील पुतळा मध्ये जा- जागी निर्माण झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. कडा येथील पुतळा मध्ये रस्त्याच्या मध्यभागी झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. प्रशासनाचा धिक्कार असो, प्रशासनाचा धिक्कार असो. निष्क्रिय तहसीलदार हाय हाय, निष्क्रिय तहसीलदार हाय हाय.
आज आष्टी तहसील कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमचे जिल्हाध्यक्ष यशवंत खांडागळे व त्यांची सर्व टीम या ठिकाणी उपोषणाला बसलेली आहे. नेमकं कोणत्या मागणीसाठी ते उपोषणाला बसलेले आहेत, आपल्यासोबत आहेत ते. काय मागणी आहे, कशासाठी उपोषण केलं?
आजचं जे उपोषण आहे हे कडा सॉरी साबलखेड ते चिंचपूर हा राष्ट्रीय महामार्गाचं सध्या काम जोरात चालू आहे. कडा इथे आष्टी तालुक्यामधले अ, मध्ये सर्वात हे म्हणजे एकच असणारा जो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, अर्धपुतळा आहे तो तो पुतळा रस्त्याच्या मध्यभागी घेण्यात यावा या मागणीसाठी आम्ही आज या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. यापूर्वी शासनाला वेळोवेळी आम्ही निवेदनं दिलेली आहेत, अ, पत्रव्यवहार झालेला आहे, पण इथले असणारे निष्क्रिय तहसीलदार जे गायकवाड नावाचे तहसीलदार आहेत ते अतिशय निष्क्रिय आहेत. म्हणजे ते तहसीलदार असण्याचं आम्हालाच लाज वाटायला लागली की असला माणूस आमच्या तहसीलला तहसीलदार आहे म्हणून. अशा माणसांना आम्ही गेल्या पंधरा दिवसापासून निवेदनं पत्रव्यवहार करीत आलेलो आहेत. आत्ताच आम्हाला दूरध्वनीवरून संबंधित अ, जे रस्त्याचे विभाग उपविभागीय अधिकारी आहेत भोपळे नावाचे, त्यांचा आता दूरध्वनी आला होता. त्या फोनवर संपर्क केला असता संबंधित भोपळे साहेबांनी सांगितलं की मला अजून कसल्या पद्धतीची तहसील कार्यालयाकडनं पत्रव्यवहार झालेला नाही. त्याच्यामुळं पहिल्यांदा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरम आणि सर्व भीमसैनिकाच्या वतीने तहसीलदारांचं जाहीरपणे निषेध करतो. हा तमाम सर्व भीमसैनिकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, अस्मितेचा प्रश्न आहे आणि तो प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. इतका संवेदनशील प्रश्न असताना बी इथले असणारे जे कर्तव्यदक्ष तहसीलदार आहेत स्वतःला म्हणणारे, अशा निष्क्रिय तहसीलदारांच्या अ, मुळं हा प्रश्न आमचा ले- म्हणजे लांबत चाललेला आहे. हाच विषय जर त्यांनी मागच्या आठ दिवसात संबंधित विभागाशी संपर्क केला असता त्यांच्या म्हणण्यानुसार, तर हा प्रश्नावरती आज आम्हाला उपोषणाला बसण्याची वेळ आलेली नसती. परंतु इथले असणारे जे तहसीलदार आहेत हे हेकेखोर तहसीलदार आहेत, त्याच्यामुळं हा प्रश्न आता आमचा गंभीर बनत चाललेला आहे.
दुसरी गोष्ट अशी आहे की आमच्या सगळ्यांची एकच मागणी आहे की हा जो आहे पुतळा, बाबासाहेबांचा जो पुतळा आहे तो रस्त्याच्या मध्यभागी घेण्यात यावा. या विषयावर काल, आज आणि उद्या आम्ही सर्व समाज बांधव ठाम आहोत. त्याच्यात कसलंही राजकारण आम्ही आणणार नाही. आमची एकच या या बाबतीचा प्रश्न आहे की तो तो प्रश्न म्हणजे आमच्या सगळ्यांची अस्मिता, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा रस्त्याच्या मध्यभागी आला पाहिजे आणि त्यासाठी आमचं उपोषण सुरू आहे.
परंतु संबंधित विभागाचे अभियंता राजेंद्रजी भोपळे यांच्याशी संपर्क केला असता त्यांच्याकडून अशी माहिती आलेली आहे की जो पुतळा आहे तो रस्त्याच्या मध्यभागी घेता येत नाही.
ते तोंडी बोलून काय करणार आहेत आपण? त्यांनी आपल्याला लेखी कळवलं पाहिजे ना, का घेता येत नाही, न घेण्याचे कारण कळवलं पाहिजे. त्या त्या अनुषंगाने आपण आणखी त्याच्यात काय करता येईल त्या पद्धतीने करू. परंतु आमची भूमिका एक आहे, आमची म्हणजे सगळ्या समाज बांधवांची, याच्यामध्ये मी एक अजिबात राजकारण आणणार नाही. बोलण्याच्या ओघामध्ये आमची म्हणजे माझी एकट्याची नाही आहे, सगळ्या समाज बांधवांची भूमिका एक आहे की तो मध्यभागीच झाला पाहिजे आणि जर मध्यभागी होणार नसेल तर तो आहे त्या जागेवरून हलता कामा नाही. ह्या मतावर आम्ही सर्व समाज बांधव ठाम आहोत आणि राहणार आहोत.
निश्चितच या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की या ठिकाणी यशवंत खंडागळे कोण बोलणार आहे?
आमची मागणी अशी आहे की नगर बीड रस्त्याला जे काम चालू आहे रस्त्याचं, तर आमची सर्वांची मागणी अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा हा आम्हाला मध्यभागी पाहायचा आहे. ही आमची सर्वांची मागणी आहे भीमसैनिकांची. हा जर हे आम बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जर मध्यभागी नाही बसवला तर सर्व भीमसैनिक रस्त्यावर उतरणार आणि रस्ता रोको आंदोलन करणार, ही आमची मागणी आहे सर्वांची.
येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पुतळा आहे तो तात्काळ प्रशासनाने निर्णय घ्यावा आणि मध्यभागी बसवावा किंवा त्यांना तिथून पुतळा जर हलवायचा नसेल तर शासकीय नियमाप्रमाणे त्याचा पत्र पत्रव्यवहार करणं गरजेचं आहे. अचानक जर पुतळ्याला काही त्यांनी काढण्याचा निर्णय घेतला तर काही गोष्टी घडू शकतात आणि हा निर्णय जर तात्काळ घेतला नाही तर शासनाला आमचं आव्हान आहे की आम्ही निवेदन न देता रस्त्यावर कोणत्याही क्षणी आम्ही रस्त्यावर उतरण्याची आमची तयारी आहे. लवकरात लवकर ह्या हा जो प्र हा जो प्रश्न आहे ह्या प्रश्नाचा लवकरात लवकर शासनाने निर्णय घ्यावा आणि तात्काळ पत्रव्यवहार करावा अशी या ठिकाणी आवाहन करतो. यदा कदाचित जर निवेदन न देता सर्व भीमसैनिक रोडवर जर उतरले तर शासनाची फरफंड होऊ शकते आणि बाकीचे प्रश्नही उभा राहू शकतात. म्हणून या ठिकाणी परत एकदा आष्टीचे तहसीलदार जे आहेत त्यांना विनंती सगळ्या भीमसैनिकाच्या वतीनं की त्यांनी तात्काळ हा निर्णय घ्यावा आणि हा प्रश्न आजची आज काही तासाच्या आत मार्गी लावावा. भीमसैनिकांना त्यांनी रोडवर उतरण्याचा पावित्र्य घे घेणार नाहीत ह्याची त्यांनी काळजी काळजी घ्यावी अशी या ठिकाणी मी आवाहन करतो आणि सर्व भीमसैनिकांना आवाहन करतो की रोड उतरण्याची तयारी सगळ्यांनी ठेवावी. पक्ष संघटना असतील, राजकारणाचे विषय असतील, ते आपण सगळे बाजूला ठेवू आणि हा प्रश्न सगळे एकजण बसून आपण हा निर्णय तडीस लावू. सगळ्यांनी एक व्हा असं या ठिकाणी मी आवाहन करतो आणि पुन्हा एकदा शासनाने मी आवाहन करतो की काही तासाच्या आतच निर्णय घ्या, रस्त्यावर आम्हाला उतरण्याची वेळ आणू नका, एवढी मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
सन्माननीय तसेच आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमचे सर्वासर्वे जिल्हाध्यक्ष सन्माननीय यशवंतरावजी खंडागळे यांनी कडा या शहरामधील असणारा आमचा भ आमचं भविष्य, आमचा आत्मीयता असा असणारा एक जो विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा फार परिश्रमाने आणि फार अत्यंत कष्टाने तो पुतळा तिथं तालुक्यात एकमेव उभा केलेला आहे. हे जी जी तुम्ही चेष्टा चालवली हा का तुम्ही पोरखेळ समजता का? ते भारत देशाचं अस्तित्व आणि आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. जर त्या पुतळ्याला जर कोणी हात लावायचा प्रयत्न केला तिथे रक्त सांडूत आम्ही. आणि माननीय तहसीलदार साहेब, तुम्ही यशवंतराव खंडागळे सोशल फोरम तसेच त्यांना असणारी जी सहकाऱ्यांची साथ आहे, वंचित असेल, रिपब्लिकन सेना असेल, हा संपूर्ण दलित समाज असेल, तुम्ही इतके पोरखेळ समजू नका. जर तुम्ही हा लवकरात लवकर निर्णय घेतला नाही तर आम्ही दुपारच्या नंतर चार पाच किंवा उद्या आम्ही अचानक रस्ता रोको करणार आहेत. तर हे तुम्ही आमच्या संयमाची एकदम चुकीचा अर्थ घेऊ नका. हा दलित समाज जर पेटला तर याचा परिणाम परिणामाला तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे.
येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा रस्त्याच्या मध्यभागी घेण्यात यावा असे आवाहन अ, सर्वच भीमसैनिकाच्या वतीने करण्यात येत आहे. अ, सोशल अ, फोरमचे सर्वेसर्वा यशवंत खंडागळे अ, साहेब हे उपोषणाला बसल्या बसलेले आहेत. प्रशासनाने जास्त वेळ न घालता हजारो भीमसैनिक रस्त्यावर उतरण्याच्या अगोदर लवकरात लवकर निर्णय घेऊन या भीमसैनिकांना लवकरात लवकर न्याय द्यावा अशी आम्ही अ, प्रशासनाला विनंती करतो आणि थांबतो.
एकंदरीत आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की यशवंत खंडागळे हे आष्टी तहसील कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कडा येथील पुतळा हा रस्त्याच्या मध्यभागी बसवण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष असेल, ऑल इंडिया पॅन्थर सेना असेल, रिपब्लिकन सेना असेल, सर्व सामाजिक संघटनेचे सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांना या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे आणि सर्वांची एकच मागणी आहे की जो रस्त्याच्या बाजूला जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे तो मध्यभागी बसवण्यात यावा. आधी मध्यभागी रस्त्याच्या मध्यभागी चबुतरा करण्यात यावा आणि त्यानंतरच पुतळा हटवा, अशी प्रामाणिक भूमिका या ठिकाणी सर्व सामाजिक संघटनेचे पदाधिकारी व यशवंत खंडागळेचे आहे. नसता येणाऱ्या काळामध्ये पुतळा जर मस रस्त्याच्या मध्यभागी ना ब- ना- नाही बसवला तर येणाऱ्या काळामध्ये उग्र आंदोलन छेडण्यात येईल. यामध्ये उग्र आंदोलनामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्नही निर्माण होऊ शकतो आणि हा जर प्रश्न निर्माण झाला तर याला सर्वस्वी प्रशासन आणि फक्त प्रशासनच जबाबदार राहील, अशी या ठिकाणी उग्र भूमिका या ठिकाणी सर्व सामाजिक संघटनेचे सर्व पदाधिकाऱ्यांनी व सर्व भीमसैनिकांनी घेतलेली आहे. कॅमेरामन अनिल मोरेसह संदीप जाधव, Zunj Marathi news, Ashti Beed.